छत्रपती कारखान्याच्या निवडणुकीची जे निकाल प्रक्रिया आहे ते आता काही वेळातच होईल अशी अपेक्षा आहे आपण बघतोय पाठीमागं जर बघितलं तर पृथ्वीराज बापू जाचक आणि सर्व त्यांची टीम एक आनंद उत्सव साजरा करत आहेत आणि बापूंनाही कुठेतरी विश्वास आहे की आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपला पॅनल पूर्णपणे निवडून येईल आता अगदी काही क्षणातच बापू या ठिकाणी आपल्याला पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपली पहिली प्रतिक्रिया देणार आहेत पाहूया बापूंची या निकालाची पहिली प्रतिक्रिया काय ती चला साधारणपणे कल कसा आहे आणि कशा पद्धतीने निवडणुकीचे प्रक्रिया कल स्पष्टपणे श्री जयभानेच्या बाजूने आणि आमचे एकवीस चे एकवीस उमेदवार चांगल्या फारकाने निवडून येतील आणि मला आनंद आहे सर्व सभासनी योग्य निर्णय घेतलेला आहे आणि छत्रपती सभासनी पुन्हा एकदा सिद्ध केलंय की छत्रपती सभास मनापासून प्रेम करतो फक्त किती वाजेपर्यंत निकाला हाती कष्ट एवढं सगळे मतपत्रिका गोळा करणे पुणा ते घट्ट बांधणे हे जर थोडीशी वेळगाव प्रक्रिया आहे त्याला प्रशासनाचा काही दोष नाही मला तर मला वाटतं बारा एक चुरू वाजते सगळं व्हायला साधारणपणे किती मतांनी तुम्हाला विजय अपेक्षित आहे असं वाटतं पाच ते साडेपाच हजार मतदार निश्चितपणे एवढी नर्स खात्री उड या निवडणुकीत कुठले मुद्दे प्रभाव ठरले की जे मतदारांसाठी कारण स्वतःहून मतदार बाहेर पडलेत पंच्याहत्तर टक्के मध्ये विक्री मतदान झालंय त्याला कुठले मुद्दे कार्य ठरल्या मतदान खूपच चांगलं झालंय कारखान्याची आणि एकंदरीत सर्व अडचण पाहून सभासहांनी विश्वास ठेवला आहे आदरणीय दादा आहेत आदरणीय मामा आहेत आणि सर्व कामकाज नीट चांगलं करण्यासाठी हा कारखाना परत ओरिजिनल अवस्थेत आणण्यासाठी सभासहांनी स्वतः पुढाकार घेतला आणि मला खात्री त्यांची सभासांची भूमिकाच आम्हाला प्रेरणा देईल आणि हे काम आम्ही एकवीजणच करू शकणार नाही तर सर्व सभासांचा याला साथ लागेल आणि तो आशीर्वाद आम्हाला निश्चित मिळेल सभासदांनी तुमच्यावर विश्वास ठेवलेला आहे सभासदांचं कशा पद्धतीने आभार मानणार आहे सभासदांचे आभार मानणार आमचे शब्दच नाही सभासदांनी ज्या अपेक्षा पूर्ण अपेक्षा सभा सभासांच्या त्या पुऱ्या करणे ह्याच खऱ्या अर्थाने सभासदांच्या कामाचा मोबदला ठरेल कारण सभासने आता जे दिले ते भरभरून दिलेले हे विक्रमी मतदान होणार झालेले आणि आज लीड हा स्वप्रचंड असणार आहे अलीकडच्या काळात इतका मोठा लीड मला चतुर्दी कारखान्याच्या इलेक्शन मिळालेला आहे उपमुख्यमंत्री अजित पवार असतील दत्तात्र यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली गेली आता आपल्या बाजूने मग पूर्ण तक्कल दिसतोय आभार सेनेचं कुठे आयोजन होणार आहे निश्चितपणे दोघांना विचारून आम्ही वर्ष ठेवू आणि त्या अध्यक्ष पदाची म्हणजे तारीख आहे ती किती असेल आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की छत्रपती कारखान्याची वाहतुकीचे करणं गरजेचं आहे तो सगळा वेळ तर कशा स्वरूपा मोजणीची प्रक्रिया चालू उद्यापर्यंत संपेल नंतर मग पुढील प्रक्रिया चालू होईल नंतर संचालक मंडळाची पहिली मिटिंग बोलू निवड होईल ही आतापर्यंत प्रथा आहे अध्यक्ष उपाध्यक्ष छत्रपती कारखाना सध्या आर्थिक अडचणीमध्ये आहे आपण हा मुद्दा समोर करून कारखाना बाहेर पडू असं अभिवाचन दिलं होतं तर त्या अनुषंगाने निवडणुकीत निकाल लागल्यानंतर आपली पुढं भूमिका काय राहणार निश्चितपणे आम्ही सर्व आढवा घेऊ एकंदरीत तो पश्चिम करायला लागेल प्रथम आमचं पराधी राहील येत्या सीझन तोडणी मात्री करार करणे मशिनरी ओव्हरऑलिंग करणे जे जे देणे ते पाहणे आणि जे जादा दाराचं कर्ज आहे अन्य कारणावर घ्यायला लागलेले ते कमी दाराचं घेऊन आहे ते कर्ज कसं टेकोवर करता येईल थोडक्यात सर्व बाबतीत फायनान्शियल प्लॅनिंग करून तज्ज्ञांचा सल्ला घेऊन आम्ही सर्व करू आम्हाला खात्री हे सर्व करत असताना छत्रपती पूर्वीजीच्या अवस्था आल्याशिवाय राहणार नाही प्लॅनिंगचा सा मुद्दा तुम्ही सांगितला खरं तर निवडणूक होण्यापूर्वीच तुम्ही यात भाग घेतला आहात आणि सगळी माहिती घेत आहात जसं की अजित पवारांनी स्वतः सांगितलं होतं की गोष्टीबाबत आम्ही लक्ष घातलं आणि कारखान्याचे काही पैसे वाचले अशा अंगानं काही कामांचं नियोजन तुमचं आहे का चालू आहे आता काही प्रस्ताव पाठवायचे त्या आदरणीय दादाने त्याची फोन केला एका ठिकाणी पन्नास लाख रुपये एक फी सांगितली होती ती पण दादांच्यामुळे माफ झाली अशा पद्धती रोज मी माहिती घेत घेतोय परंतु प्रत्यक्ष अधिकारपद चालू व्हायला किंवा काय असं नव्या संचार मंडळात काम चालू व्हायला हे चेअरमन आणि पहिल्या मीटिंग नंतरच होईल चेअरमन निवडीनंतरच नवीन संचालक मंडळ अस्थिरता येईल तोपर्यंतूनच असते कोणत्याही पैशाचा आमिष किंवा इतर कुठली आमिष न दाखवता सभासदांनी स्वतःहून मतदान केले त्याचबरोबर जसं की क्रॉसिंग खूप मोठ्या प्रमाणात होईल असं चर्चा होती पण तसं कुठेही सभासदांनी केलं नाही तुम्ही काय सांगा तसं फारसं कुठं काय झालं नाही कुठं आमिषवर कोण दाखव दाखवलं गेलं नाही दाखवायची गरज पडली नाही मी मगाशी सांगितलं छत्रपती सभासद हा महाराष्ट्रातला एक वेगळाच आगळावेगळा सभासद आहे हा सभासद कारखान्या माझं प्रेम करतो तुस नेतो ने त्यांनी कारखान्याची काळजीपुटी सुरू केलेली आहे त्यामुळे निश्चितच पुढचं भविष्य मला चांगलं वाटतंय छत्रपती आता जे तीन निकाल आले बापू त्याच्यामध्ये बाद मतदारा मतदानाची जी संख्या पाहिली तर जरा थोडी जरा विचार करायला लावते तर हे कशामुळे झालं असावं म्हणजे एका वेळी तिने मतपत्रिका दिली गेली सगळ्या गटाची थोडस काय मंडळींच जमलिंग झालं त्यामुळे ती बाद दिसते असं काही म्हणजे जाणीवपूर केल्यास काय नाही चुकून ते घडले काहींच्या मतपत्रे कोऱ्या पडल्या काहींना लक्षात आलं हे होतं दरवेळी थोडंफार होतं थँक्यू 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 धन्यवाद